सुटला सुटला गाडी क्रमांक 25 सुटला, एक बाद झाला आणि दोन गाड्या पळतायत. दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. आड्याल शिरवळकर आहेत आणि पड्याल सातारा शेंद्रेकर आहेत. आड्याल सुंदर अशी गाडी बोलते, वादळ आणि मेहबूबची गाडी अतिशय सुंदर आणि अक्कूच परत एकदा निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 25 चा निकाल आहे. आज क्रमांक 4 वर धावलेली गाडी जय गणेश प्रसन्न प्रियांक आनंद तारेकर मानगर पारघर शिरवळ या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा अक्कूचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला स्वर्गीय भरतदादा भोईर पडघा पनवेल, प्रांश पप्पू सेठ सूर्यवंशी वांगीकरांच्या या ठिकाणी महबूब पळाला, त्या जोडीला डावीला पळाला मीच वैभव पाटील, सर्वेश पाटील, आनंद दारेकर आणि विजय कबुले शिरवळ मानगर पारगावकरांच्या या ठिकाणी वादळ पळाला. सुंदर गाडी सेमीला पातकली अक्कू डावर अपसिंगकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचा अक्कूचा हार्दिक अभिनंदन.